नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ड्रायव्हर मित्र. तर तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये सध्या पुणे ग्रँड टूर चालू आहे. सायकल स्पर्धेचा थरार सगळ्यांना अनुभवायला मिळतोय. तर शुक्रवारी शेवटचा म्हणजे चौथा टप्पा आहे आणि परत एकदा पुण्यामध्ये हा थरार पाहायला मिळणार आहे पिंपरी चिंचवड शहरात आणि आपल्या पुणे शहरात. तर शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी कुठले मार्ग असतील, वेळ काय असेल, या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण सांगणार आहे. रस्ते कुठले बंद असतील, तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर पुणे ग्रँड टूर सायकल स्पर्धेची सुरुवात होणार आहे मित्रांनो आपलं छत्रपती शिवाजी महाराज बालेवाडी स्टेडियम मधून. बालेवाडी स्टेडियम मधून सुरुवात झाल्यानंतर ते येणार आहे बाणेरमध्ये. बाणेरमध्ये आल्यानंतर तिथून येणार आहे औंधमध्ये. औंधमधून अं, राजीव गांधी पुलावरनं आपला बीआरटी रोड पकडणारे. बीआरटी रोडवर आल्यानंतर रक्षक चौक, त्याच्यानंतर जगताप डेअरी, त्याच्यानंतर काळेवाडी फाटा, अं, थेरगाव, डांगे चौक, त्याच्यानंतर ताथवडे, पुनावळे, नंतर रावेतमध्ये येणारे. रावेतमधून डी वाय पाटील कॉलेज मार्गे आकुर्डी, आकुर्डी नंतर भक्तिशक्ती चौकात येणारे. भक्तिशक्ती चौकातून मित्रांनो पुढे त्रिवेणी नगर चौकाकडे जाणार आहे. त्याच्यानंतर राईट मारून टेल्को रोडला थर्मॅक चौक, के एस बी चौक, त्याच्यानंतर इंद्रायणी नगर कॉर्नर, भोसरी आणि भोसरीमधून रिटर्न फिरून मित्रांनो स्पाइन रोड मार्गे, स्पाइन रोडला आल्यानंतर पुन्हा एकदा कुदळवाडी रोड मार्गे आपला जुना आरटीओ जो शाहूनगरचा आहे त्या रोडच्या मार्गे परत एकदा के एस बी चौकात येणार. त्याच्यानंतर आपला एम्पायर इस्टेटचा ब्रिज आहे. एम्पायर इस्टेटच्या ब्रिजवरनं मित्रांनो परत एकदा काळेवाडीकडे येणार आहे, एम एम कॉलेज आणि काळेवाडीनंतर पुढे जाणार आहे मित्रांनो काळेवाडी फाटा. त्याच्यानंतर परत त्या बीआरटी रोडला लागणारे डावीकडे टर्न घेणार, परत जगताप डेअरी, अ, रक्षक चौक, त्याच्यानंतर राजीव गांधी पूल आणि त्याच्यानंतर अ, आपलं पुण्यामध्ये एंट्री करणारे आणि बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी या स्पर्धेचा अ, सांगता होईल मित्रांनो, शेवट होईल. आणि टायमिंग असणार आहे मित्रांनो सकाळी, सॉरी, दुपारी दीड वाजता अ, बालेवाडी स्टेडियम मधून सुरुवात होईल आणि संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत बालेवाडी स्टेडियमला सांगता होईल. तर या मार्गावर आपले ड्रायव्हर बांधव असतील, अ, कामगार वर्ग असेल, रिक्षावाले असतील, अ, सर्व कॅबवाले असतील, तर या वेळेमध्ये या मार्गावर जाण्याचं टाळा मित्रांनो शक्यतो, नाहीतर तुमचाच खोळंबा होईल आणि तुम्ही अडकून बसाल. चार पैसे तुम्हाला धंदा करायचा असतो, त्याच्यामुळं अ, धंद्याचा पण दिवस वाया जाईल तुमचा. त्याच्यामुळं माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगतो मी आणि माहिती देत असतो की शक्यतो या मार्गावर जाण्याचा टाळा मित्रांनो, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही आणि गाडीत बसलेल्या पॅसेंजर लोकांनाही तुमच्याशी वाद घालायला अ, वेळ मिळणार नाही. जेणेकरून कसं आहे माहिती आहे का, कस्टमर पण आपलं बिल तर मीटर सुद्धा मीटर प्रमाणे देत नसतात. त्याच्यामुळं आपण चिडचिड करतो की आता आपली गाडी फिरून जाणार, त्याच्यामुळं आपले पैसे पण वाढणार नाही आणि मग काय होतं ते कस्टमरवर वाद होतो. त्याच्यामुळं तुम्हाला अगोदर सगळ्या माहिती असेल तर तुम्ही त्या दिशेला जाणं टाळताल मित्रांनो. यासाठीच तुमच्यासाठीच हा माझा नेहमी प्रयत्नशील व्हिडिओ असतो आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त आपल्या ड्रायव्हर बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या स्टोरीला वगैरे ठेवा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपण असल्याच पुढच्या आपल्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.